जय शिवराय भावांनो, मी एक महाराष्ट्र सैनिक. आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा. मराठी भाषा महाराष्ट्रात संपत चालली आहे. मराठी भाषा महाराष्ट्रात संपत चालली आहे याचं कारण ऐका तुम्ही. विधानसभा निवडणूक झाली. विधानसभाची निवडणूक झाल्यानंतर मराठी भाषा, जी मराठी भाषा बोलली जाते त्यावर मारहाण झाली. एका मराठी माणसावर मारहाण झाली. त्यानंतर अनेक घटना घडल्या. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कित्येक घटना घडल्या. त्या जर घटनांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, जवळपास एक तास व्हिडिओ चालेल, यासाठी तुम्हाला दाखवत नाही. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कित्येक घटना घडल्यात आणि हिंदुत्ववादी सरकार आहे आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या मराठीसाठी लढतंय. फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जे कोणी असतील ते या, या मराठीसाठी लढतायत. बाकीचे पक्ष फक्त झोपा काढतायत. Eknath Shinde साहेब शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना घेऊन बाहेर पडले ना. बाळासाहेबांची शिवसेनेचा हे तुम्ही हे करून टाकले. बाळासाहेब नेहमी मराठीसाठी आग्रही होते. मराठी भाषा मराठी भाषा महाराष्ट्रात बोलली पाहिजे बाळासाहेबांचे विचार होते. आणि Eknath Shinde साहेब यावर काहीच बोलत नाही. ही दुर्दैवी गोष्ट आहे. उद्धव साहेबांकडून तर अपेक्षाच नाही, पण राजसाहेब हे बाळासाहेबांचा विचार पुढे नेत आहेत. Eknath Shinde नाही तर राजसाहेब नेत आहेत. बाळासाहेबांचे विचार राजसाहेब पुढे नेत आहेत. असंच चालू राहिलं ना महाराष्ट्रात मराठी भाषा संपुष्टात येईल. आणि राजसाहेबांना कोणीच साथ देत नाही हो. मराठी इतके दिवस सत्तेत बसलेत, Eknath Shinde साहेब बसलेत, Devendra fadnavis बसलेत, किती घटना घडल्यात त्यावर मराठी भाषेवर एक शब्द पण Devendra fadnavis आणि Eknath Shinde साहेबांनी काढलेला नाही. का काढलेला नाही? त्यांना प्रश्न विचारा ना तुम्ही. जनताला तुम्ही मतदान दिलंय ना, दीड हजार रुपये तुम्ही मतदान दिलंय ना, त्या जनतेने तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे. पहिला प्रश्न विचारला पाहिजे का आम्ही मतदान दिलंय आणि आमच्या मराठी भाषेवरच, मराठी लोकांवरच अन्याय होतोय, अन्याय होतोय लोकांवर, आणि तुम्ही यासाठी आवाज का उठत नाही? अनेक घटना घडतायत. आणि हे भैये येतात ना बाहेरून, आम्ही त्यांना भैया म्हणतो, भाऊ भाऊ मानतो, भाऊ मानतो, पण आमच्यावर अन्याय करतायत बाहेरचे लोक येऊन. महाराष्ट्रात राहून आमच्यावर अन्याय करा, आमच्या नोकऱ्या छिनल्या जात आहेत. महाराष्ट्रात राहून आमच्या नोकऱ्या खाल्ल्या जात आहेत. ही मग ही भैये लोक खातायत, ही ही भैये लोक खातायत. आणि भैया, आम्ही भैया म्हणतो तरी आदरांनी भाऊ मानतो त्यांना. भैये लोक त्यांना भाऊ मानतो आणि ते असे करतात. आणि भैयांच्या रूपात काही बांगलादेशी बीत, ही एक महत्वाची गोष्ट आहे. भैयांच्या भैया भैयांच्या रूपात काही बांगलादेशी घुसून बसलेत आणि त्यांना आधार कार्ड दिले गेलेले आहेत. आधार कार्ड या सरकारने दिलेले आहेत. हे आधार कार्ड वाटणारे कोण आहेत त्यांचा तपास लावला पाहिजे. बाहेरून येणारी लोकसंख्या महाराष्ट्रात वाढत चालली. महाराष्ट्रात महाराष्ट्रात मराठी भाषा अशाने टिकणार नाही, अशानेच मराठी भाषा टिकणार नाही, ही पहिली गोष्ट आहे.
याचा विचार केला पाहिजे. आणि हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्ववादी सरकार याच्याकडे बी लक्ष दिलं पाहिजे, कारण प्रत्येक राज्यात भाषा टिकली पाहिजे. राजसाहेब भैयांचा द्वेष यासाठी करत नाही की ती महाराष्ट्रात येऊन हे करतात, त्यांच्या राज्यात काही उद्योगधंदे गेले पाहिजे नाही, राजसाहेबांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राला बोजा वाढवतात ही फक्त. आम्ही त्यांना भाऊ मानतो, भाऊ मानतो आम्ही महाराष्ट्र सैनिक त्यांना भाऊ मानतो. महाराष्ट्र सैनिक नाही तर सगळा राज्यातले जे हे त्यांना भैये जे म्हणतात त्यांना भाऊ मानतो आम्ही. पण हे सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही, ते काही आपली मनमानी करतायत, आपल्यावर आपल्यावर हिंदी मराठी बोलण्याचा वाद निर्माण करतायत. मराठी बोलत नाहीत ती, त्यांनी मराठी शिकली पाहिजे आणि राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात राहायची ना त्यांनी मराठी शिकली पाहिजे, मराठी थोडीफार तरी त्यांना आली पाहिजे. कारण आपण त्यांचे गिर गिराईक म्हणजे जे दुकान बिकान टाकतो ना, गिराईक आपण त्यांचे, जे दुकानं टाकतायत बाहेरून येऊन दुकान टाकतायत, आपला मराठी माणूस झोपलाय आणि गिराईक त्यांचे, आपण गिराईकाला आपण देव मानतो, त्यांच्यावर आपलं घर चालतं आणि त्यांनी गिराईकाची मराठी भाषा शिकू नये. ही दुर्दैवी परिस्थिती महाराष्ट्राची. भये लोकांनी मराठी भाषा शिकली पाहिजे हे आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना या याकडे लक्ष देते, फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना. ही दुर्दैवी गोष्ट आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल ना, एवढ्या तळतळीने सांगतोय, तळतळीने सांगतोय, पण तुम्हाला काही वाटत असेल ना तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा. आपल्या मराठी भा मराठी भाषा महाराष्ट्रात टिकवायची असेल ना, मराठी माणूस जागा करणं गरजेचं आहे. मरा मराठी माणूस झोपलेला आहे, मराठी माणूस झोपलेला आहे, त्यांना जागा करणं गरजेचं आहे. जागा झाला पाहिजे मराठी माणसं. या अशी परिस्थिती झाली तर मराठी भाषा टिकून नाही राहायची हो. आपल्या लहान मुलांना हिंदी शिकवली जाते, इंग्लिश इंग्लिश मिडियमला घातली जात आहेत. आपली मराठी शाळा तर संप संप संपल्यालाच जमा आहे. कोणी मराठी शाळेत घालीत नाही मुलं, बारकाली छोटी छोटी मुलं कोणी मराठी शाळेत घालीत नाही. आपल्या वाडी वस्तीतली मराठी शाळा जाऊन पहा, तुम्ही ज्या शाळेत शिकलाय ना ती शाळा जाऊन पहा, आता काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती, ती परिस्थिती पाहिली पाहिजे. मराठी शाळा अशाने बंद झालेली आणि इंग्लिश मिडियम मोठमोठ्या झाल्यात, बिल्डिंगच्या बिल्डिंगी झाल्यात. मराठी शाळेत शिक्षकांची भरती नाही, शिक्षक चांगले नाही म्हणून मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहे. सरकार याकडे लक्ष देत नाही हो. यात आपल्या मराठी पालकांची काय चुकी, हे सरकार लक्षच देत नाही, कारण शिक्षक तिथं शिकवित नाही, शिक्षक तिथं शिकवित नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. नवीन भरती करत नाही शिक्षकांची, खूप वाईट परिस्थिती. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जितका होईल तितका व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. इथंच थांबतो. जय मनसे भावांनो.